सध्या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या यामुळे आत्महत्यासुद्धा काही जिल्ह्यांमध्ये झाल्या आहेत. कारण आता हातातोंडाला मेहनतीने आलेला घास गेला, त्यात सरकारकडून आधीचे कर्ज माफ नाही. अजून काही जिल्ह्यात आधीचा पीक विमासुद्धा मिळालेला नाही, तर नमोचा हप्तासुद्धा मिळालेला नाही, तो सुद्धा अजून बाकीच आहे. आणि त्यात आता अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान यामुळे शेतकरी पूर्णपणे डबघाईला आला आहे. एकीकडे अफवा पसरवल्या जात आहेत की नमो योजना बंद झाली आहे, एकीकडे बोलत आहेत अतिवृष्टी अनुदान मिळणारच नाही, शेवटी पीक विमाच म्हणून मिळेल, असे भरपूर प्रश्न शेतकऱ्यांना संभ्रमात टाकणारे प्रश्न सगळीकडे पसरवले जात आहेत आणि त्यामुळे प्रत्येक शेतकरी आता संभ्रमात आहे. या प्रश्नांची उत्तरे आजच्या आजच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. त्यांनी तुमचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता तसेच अतिवृष्टी अनुदानबद्दल सर्व अपडेट त्यांनी दिलेले आहेत आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमधून इन डिटेल पाहणार आहोत. तुम्हाला मी अजित पवार यांनी बोललेला लाईव्ह व्हिडिओसुद्धा पुढे व्हिडिओमध्येच दाखवणारच आहे. त्याआधी आपण इन डिटेल पाहूयात अजित पवार हे काय म्हणाले ते. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजेच असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. दोन ऑगस्टला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला तेव्हापासून शेतकऱ्यांकडून एकच प्रश्न विचारला जाऊ लागला आहे, तो म्हणजे नमो योजनेचा सातवा हप्ता कधी येणार, किंवा काही म्हणाले योजनाच बंद झाली आहे का? आणि ह्याच सर्व शंका अजित पवारांनी आज सकाळी दूर केले आहेत. हे सर्वच प्रश्न आज जेव्हा अजित पवार यांना विचारले तेव्हा त्यांनी उत्तरे दिली आहे, ते पुढे तुम्हाला लाईव्ह मी दाखवणारच आहे. परंतु याआधी अजित पवार यांना प्रश्न विचारायचे शेतकऱ्यांचे तेव्हा ते टाळाटाळ करायचे, परंतु आता मात्र त्यांनी उत्तरे दिले आहेत. या अगोदर अजित पवार बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर मीडियासमोर पाहिलं असेल तर शेतकऱ्यांबद्दल जेव्हा जेव्हा प्रश्न विचारले जात होते तेव्हा अजित पवार हे उत्तर देण्यास टाळाटाळ करत होते, परंतु त्यांनी आज सर्व प्रश्नांची उत्तरे ही दिलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एक आता आतुरता वाढलेली आहे. अजित पवारांना जेव्हा नमो शेतकरी योजनेचा प्रश्न विचारला, पत्रकारांनी पहिला प्रश्न विचारला होता जो सगळ्यांच्या मनात आहे तो म्हणजे नमोचा हप्ता कधी मिळणार, तारीख काय आहे म्हणून. तेव्हा अजित पवार यांनी सांगितले की नमोचा सहा हजाराचा हप्ता हा राज्य सरकार देते, तर पी एमचा सहा हजाराचा हप्ता हा केंद्र सरकार देते. असे बारा हजार शेतकऱ्यांना मिळतात. आता पी एमचा हप्ता मिळाला आहे. जे शेतकरी पी एमसाठी पात्र आहेत म्हणजे त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव लाख शेतकरी पात्र आहेत, तेच शेतकरी नमोसाठी पात्र असणार आहेत. त्यामुळे केंद्राकडून हा डेटा जमा करणे चालू आहे. जे शेतकरी पी एमसाठी पात्र आहेत त्यां पी एमसाठी पात्र होते त्यांचाच डेटा घेऊन नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला आहे. तो डेटा पूर्णपणे जमा झाला की तो माझ्याकडे येईल आणि मग मी त्याच्यावरती शिक्कामोर्तब करेन. म्हणजे अजित पवार शिक्कामोर्तब करतील कोण, तर अजित पवार, आणि मग तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. कारण अजित पवार अर्थमंत्रीसुद्धा आहेत, त्यामुळे जेव्हा डेटा वरून केंद्राकडून येईल त्यानंतर अजित पवार हे त्याच्यावरती शिक्कामोर्तब करतील, तेव्हाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यांनी नमो योजनेबद्दल सांगताना सर्वात सध्याची महत्त्वाची अपडेट सांगितली की म्हणजे अतिवृष्टी संदर्भातील. ते म्हणाले, परवा गणपती येणार आहेत, तर आम्ही उद्या एक कॅबिनेट बैठक घेणार आहोत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान संदर्भात निर्णय घेऊन त्यावरती ऑफिशियल जी आर सुद्धा उद्या आम्ही निर्गमित करणार आहोत. तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफीवरती सुद्धा अजित पवार टाळाटाळ करत होते. तुम्ही पाहिलं असेल परवा एका पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे मीडियाने लाईव्ह जेव्हा त्यांना विचारलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी माफीचं जे तुम्ही आश्वासन आहे ते आश्वासन तुम्ही निवडणुकीच्या अगोदर दिलं होतं, तेव्हा अजित पवार म्हणाले की मी सांगितलं होतं का, मी आश्वासन दिलं नव्हतं, अशी टाळाटाळीची उत्तरे अजित पवार यांनी दिली होती. परंतु त्यांनीच परवा मीडियासमोर सांगितले आहे की सध्या चौकशी चालू आहे, योग्य वेळ येईल तेव्हा आम्ही कर्जमाफी करू, पण पात्र शेतकऱ्यांची करू. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज आहे म्हणून त्यांनी शेतीसाठी कर्ज घेतलं होतं किंवा शेतीच्या जोडधंद्यासाठी कर्ज घेतलं होतं, शेतीच्या नुकसान झाल्यावरती कर्ज घेतलं होतं, अशा शेतकऱ्यांचे आम्ही कर्ज माफ करू, हे सुद्धा अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची चिंता बऱ्यापैकी मिटलेली आहे, कारण या अगोदर प्रत्येक वेळी टाळाटाळीची उत्तरे नमो शेतकरी योजनेवरती दिली जात होती. तसेच अतिवृष्टीच्या अनुदानावरती आत्ता सध्या एकाही नेत्याने असं स्पष्टपणे सांगितलं नव्हतं की एकाही मंत्र्याने सांगितलं नव्हतं की आम्ही कर्जमाफी क सॉरी अतिवृष्टीचं अनुदान आम्ही देऊ म्हणून असं सांगितलं नव्हतं. परंतु काल अजित आज अजित पवार यांनी सकाळी सांगितलेलं आहे की उद्या एक कॅबिनेट बैठक होणार आहे, त्यामध्ये कळणार आहे, जी आरसुद्धा काढला जाणार आहे. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचं सुद्धा त्याच्या पोर्टलवरती माहिती दिली जाणार आहे. सध्या नमो शेतकरी योजनेचं पोर्टल आहे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची सातव्या हप्त्यासंदर्भातील कोणतीही अपडेट आलेली नाही, हे परवाच ठरणार आहे. त्यामुळे परवानंतर कधीही नमो शेतकरी योजनेबद्दल जो सातवा हप्ता आहे त्याची अपडेट पोर्टलवरती शेतकऱ्यांना दिसणार आहे. सो हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.